म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की उजळा वया आलो वाटा खरा खोटा निवाड शिक्षणाची व्याख्या तुकाराम घागर काढणं आहे समुद्र बसवायचं युद्धाचा प्रसंग संत होती युद्ध कुणाशी केले त्या काळामध्ये ब्राह्मण लोक समाजाला लुटत होते महिलांना बंधन घालण्यात आलं होतं सर्वसामान्य माणसाने जर गुन्हा केला तर त्यांची मुंडी कापली जात होती ब्राह्मण गुन्हा केल्यानंतर फक्त तिची चटकी कापली जात होती म्हणून तुकाराम महाराज म्हणाले शिखा सूत्र शेंडी याचा थोडी संबंध त्या लोकाशी संबंध तोडा तुमच्या हाताने देवाची पूजा करा तुमच्या हाताने करा ना काही पाप लागत नाही तुमच्या तुमच्या हाताने तुम्ही देवाची पूजा करा तुमच्या हाताने करा ना काही पाप लागत नाही तुमच्या हाताने सत्यनारायण करा तुमच्या हाताने वस्तुशांती करा खरं वाटलं तर म्हणून तुमचा पैसा वेस्ट कामाला खर्चू नका वेळ वाया घालू नका ऊर्जा वाया घालू नका करून म्हणून संतांनी त्या काळामध्ये सांगितले या वसंत काळ काय करेल पर्जन्य काळ वसंत ऋतू गेल्यानंतर प्रजेने काळ काय करणार आहे किंवा याच्या परीकडे जाऊन दुःख व्यक्त केले आमच्या देशामध्ये तसं वातावरण आहे सांगतो का म्हणाले आंब्याच्या झाडाला जेवढं फूल लागतं तेवढे आंबे लागत नाहीत जेवढे आंबे लागतात त्याच्यामध्ये काही पाखरं खाऊन जातात काही वाऱ्या वावदनामध्ये नाश होतात काही आडीला नासून जातात तशी आमची हालत आहे आम्हाला जीव धोक्यामध्ये घालून पैसा कमीत मोठा उत्सव करणं ऋण काढणं सण करणं कालपुरा तंड्यावरले लोक बारा मेरे हो देवाला जाऊन तिरुपतीला बारा लोक मेले ऍक्सिडंटमध्ये त्याच्या मागाले परिवारवाले कसं करावं सांगा कारण की देव या गेलो देवाची म्हणून केलं तुम्हीच देव आहात तुम्हीच देव आहात आप मरगिट दुनिया म्हणले कबीर तुम्ही मेल्यानंतर देवाला घेऊन का करणार आहात स्वतःवर प्रेम करायला शिका आमचे लोक आत्महत्या महत्वा कर नापास झालं म्हणून पैसे मिळालेत म्हणून संसारामध्ये कर्जबाजारी झालं म्हणून संत लढणारे नव्हते लढणारे नव्हते लढणारे होते बाबा लढायला शिकलं पाहिजे आम्हाला संकटाच्या छाताडावर पाहिजे आम्हाला कार्यक्रम करायला शिकलं पाहिजे किंवा आपल्या विचाराचा प्रचार प्रसार झाला पाहिजेत शिवाजी महाराजचा इतिहास जाणून घ्या संभाजी महाराजांनी चार ग्रंथ जे लिहिले बुद्धभूषण ग्रंथामध्ये म्हणतात जे लोक दैववादी असतात ते नामर्द असतात जे लोक प्रयत्नवादी असतात तेच खरे मर्द असतात जे लोक प्रयत्नवादी असतात भगतसिंगाला पाशीची सजा झाली इंग्रज अधिकाऱ्यानं प्रश्न विचारला तू उद्या मरणार आहेस तुला मृत्यूची भीती वाटत नाही का भगत सिंग म्हणाले नहीं प्या नाही काटोका दिवा नाहू वाला दीप नाही वाला परवाना ऐसा बीज नाही बीक जाऊ ऐसी चीज नाही मैं महापुरुषों की संतों की विचारधारा गाता हुआ हवा अनघायाहून हा सांगितले आम्हाला शिकवला गेला नाही शिक्षणाचा शिकवला गेला भरजीचं भ या यज्ञाचं लहानपणाप्रश्नाची महिला वर्ग सिरियल बघून वेळ वाया घालले तरुण पोरात क्रिकेट मध्ये बिझी अर्धे लोक दारू पिऊन वाया अर्ध्या लोक बाबू बापूसारखे गुरु करून वाया कळलं का ज्यांच्यापासून प्रेरणा मिळतो तो गुरु ज्यांच्यापासून प्रेरणा मिळतो तो गुरु तुम्हाला जो ज्ञान देतो तो गुरु असा अशा गोष्टी म्हणून गाडगे बाबा म्हणत होते कीर्तनामध्ये काही लोक थुकण्यामध्ये गेले काही लोक फुकण्यामध्ये गेले बिड्या काही लोक दारूतून झुकण्यामध्ये गेले कीर्तनामध्ये गाडगेबाबा म्हणत होते बाबा नो तुमचा पैसा तुमची ऊर्जा तुमचा जीवन वाया घालू नका हेच गाडगे महाराज सांगत होते जे का रंजले गांजले त्याशी मनीजपुले एखादी गरीबाचा मुलगा रवी पास झाला त्याचा सत्कार करायला शिका ज्याला अन्न नाही त्याला ना अन्न द्या कपडे नाही त्याला कपडे द्या हे गाडगे महाराज सांगत होते आणि ऋण काढून सण करू नका हे संतांनी सांगितले जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले त्या काळामध्ये तुकाराम महाराजांनी भोंदू लोकांवर वार केलेत आज महाराज लोकांची प्रॉपर्टी किती आहे सांगू का तिकडे अवशेकर म्हणून घेण्यात गेना, गेना, महाराज अवशेकर सातशे एकर जमिनीचे ते मालक आहेत खरोखर रुपयाचे मालक झालेत हे पैसा त्यांनी मेहनत करून कमिले नाहीत लोकांकडूनच तुमच्यासारख्या आम्ही जातो महाराजाला देतं मंदिरामध्ये दे टाकतं लेकरांना शिक्षण शिकी शुद्ध पाणी पिणं चांगले कपडे घालणं हा आणि जे काही करेल ते देव करील म्हणतात मात्र कोणी आपण करतात मात्र म्हणतात देव करील जे लोक शिकले त्यांना नोकरी लागली तुमच्या नशिबामध्ये नव्हते का सांगा मावशी लेकीला लेकी ले कावर शाळा शिकलीस म्हटलं तर तिच्या नशिबामध्ये तेवढं सांग तेव का कशाचा नशीब लावला तुझं आहे तुझं पाशी तरी तू जागा अशी तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काही फार शिकवावे तुम्ही शेतकरी आहात तुम्ही सर्वसामान्य माणसं आहात आणि तुम्हाला काय म्हणलेलं होता येऊ शकतं काय म्हणलेलं होता येऊ शकतं आणि आपण मेल्यानंतर स्वर्ग नरक या भानगडीमध्ये पडू नका जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत जीवनावर प्रेम करायला शिका आणि जीवन चांगलं जगा शिक्षणाचं महत्व जाणा विज्ञानाचं महत्व जाणा आणि वेदशास्त्र पुराण ह्या पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्हाला गुलाम करणारे आहेत पुराणामध्ये काय सांगतात हे गरीब ब्राह्मण हे गरीब ब्राह्मण अरे बाबा ब्राह्मण कोणती मारवाडी हे कधी गरीब राहत नाहीत ब्राह्मण कोणती मारवाडी कधी बगला कौसाला गेलेलं कधी हॉटेलमध्ये काम केलेलं बघितलं का मध्ये असते एक गरीब मारवाडी एक गरीब ब्राह्मण घेणारे लोक त्याही ध्यान ठेवा आणि अजून चालू आहे सिरियलच्या माध्यमातून स्वप्नाच्या परीकडे सिरियल काय तुकारा तू माझं सांगा ते सिरियल दाखवलं त्याच्यामध्ये तुकारा महाराज दाखवले नामदेव महाराज म्हणतात माझा जन्म परभणी जिल्ह्यामध्ये झाला त्याच्यामध्ये एका बामनानं पोतीमध्ये लिहून ठेवलं नामदेव महाराजाचा जन्म पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटात शिपल्यामध्ये झाला असल्या कर्मकांड माती मारण्यात आल्या आपल्या खरं कळू दिलं गेलेलं नाही म्हणून खरं काय काय याची समीक्षा झालं पाहिजे म्हणून हे प्रबोधन आजचं होतं म्हणून जे काही महापुरुष झाले तुमच्या आमच्यासाठी संघर्ष केले त्यांचा संसार संपवले त्या महापुरुषांचं चिंतन तुम्ही कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि ज्या महापुरुषांना आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा बाबासाहेबांना तुमच्यासाठी काय केली म्हणून डोक्यामध्ये आमच्या घालण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला होता बाबासाहेबांनी मनुसमृती जाळून बदला घेतले बाबासाहेबांनी मनुष्यमृती जाळून बदला घेतले शुद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ बाबासाहेबांनी शिवाजी महाराजाला अर्पण केलेत आणि बाबासाहेबांना देखील तुकारामाचा वारकरी म्हणतात फुलेचा शिक्षण करी, फुले करी। राजेशी शाहू महाराजांचा वारसदार आणि तुकारामाचा वारकरी वार म्हणतात एकोणीशे पंचवीस ला मुकनायक वरपत्र चालू केल्यानंतर बाबासाहेबांनी कासया धरून भिड निशंक हे तोंड वाजविले येथे नाही मुखियाची जाण आणि सार्थक नाही हीतला जो काही लोक म्हणले आता ब्राह्मण सुधारले जातात ता काही राहिलं नाही तुकाराम महाराज म्हणाले शेतामध्ये शेत पीक भी आहे तण बी आहे दोन्ही बी पीक आहे म्हणून राहुजी देऊन सोडला जमते का तणाला बाजूला काढा लागतो फुले म्हणाले त्या काळामध्ये फुले म्हणाले या देशामधील समस्या फक्त ब्राह्मणवाद आणि श्रमणवाद श्रमणवाद एक काम करणारे लोक एक आयते खाणारे लोक एक मेहनत करणारे लोक एक आयते खाणारे लोक एक कोत्या पुराण सांगणारे लोक एक स्वतः स्वतःच्या स्वतःच्या जीवनासाठी संघर्ष करणारे लोक ही समस्या मी फुलेंनी सांगितले आणि हे दिनकर जवळकर पाटलांनी देशाच्या दुश्मन नावाचा ग्रंथ लिहिलेत वाचून बघा सिंधु घाटी सभ्यता का वाचून बघा तुम्ही वाचल्याशिवाय आम्हाला कळत नाही ज्ञानेश्वरी बी तुम्ही वाचा बाबा आणि तुकाराम गाचाही वाचलं पाहिजे सप्ताहात तुकाराम गाचं पारायण केलं पाहिजे आम्हाला तर ज्या महापुरुषांनी स्वतःचा संसार सोपून तुकाराम महाराज म्हणाले आज मेला पंजा मेळा गेला देखत पण तोही तैसा मेला साप तर माणूस एकटा मरतो मनुवादाचं ब्राह्मणाचं विष एवढं झरी आहे आमच्या तीन पिढ्या घरात झाल्या तीन पिढ्या आमच्या घरात झाल्या ना हे तुकाराम महाराजांनी सांगितले काकड्याच्या अभंगात म्हणाले येथे अवघी वाया गेली सायासे ऐका आज तुम्ही ऐकलं राहतो काही गावामध्ये ऐकायची नाही नाही चार गोष्टी असल्या तर मोबाईल चालतंय चार्जिंग पाहिजेत नंबर पाहिजेत टावर पाहिजेत बॅलन्स पाहिजेत आम्ही महापुरुषानंतर जन्माला आलो महापुरुषांच्या पुस्तका वाचा कुठेही गेल्यानंतर चार पुस्तके घेऊन या वाचन करून तुमच्या येणाऱ्या पिढीला चांगला घडवा आणि घडवाल समर्थ राष्ट्र निर्माण करण्याकरिता सक्षम भारत निर्माण करण्याकरिता ह्या विचाराची गरज आहे म्हणून कबीर देखील म्हणाले गुमती चक्की देटन देखा देखा की बिच साबित बचानक होय या देशामध्ये भांडवलदार वर्गानी आणि शासन करतील वर्गाने आम्हाला भरून काढलेला आहे भरून उठले की आमच्या पैसे काही राहिलेलं नाही म्हणून कबीर म्हणाले की कमाल म्हणाला कमाल कहे कबीर को दिलका पाक होय जो दाना गिल पकडे व साबूत बसत आहे येणाऱ्या काळामध्ये बुद्ध कबीर फुले शिवराय आंबेडकर तुकाराम नामदेव चोका मेळा कबीर रैदास गाडगे महाराज तुकडोजी महाराज यांच्या साहित्याचं जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला जीवन कळल जर ज्यांना ज्यांनी साहित्य वाचलं नाही ज्यांना कळालं नाही ते मात्र अज्ञानामध्ये जीवन जगतील हे संतांनी सांगितले आणि एवढ्या या ठिकाणी बोलतो तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात म्हणाले काय म्हणाले तू कामने पुढे आम्हा कामान येबाळ उजळाव या लो वाटा आम्ही तुम्हाला खरं सांगण्याकरिता चांगल्या वाटा दाखवण्याकरता आलो आहोत असं संत म्हणाले एवढं या ठिकाणी बोलतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो हे कार्यक्रम करत असताना समाजाकडून दहा पाच रुपये पन्नास शंभर रुपये जे काही मिळाले ते घेऊन शाळेवर कॉलेजवर मी मार्गदर्शन करतो प्रबोधन करतो समाजाकडून समाजाकरिता मी माझ्या पदार्थ पैसे घालू शकत नाही एवढं मी मोठा पण नाही आहे मला फक्त मी वाचन करतो निरंतर सहा घंटे वाचन करतो भरपूर साहित्य माझ्याकडे घरी आहे वाचन करून समाजाला प्रबोधन करायचं काम करतो शिवाजी महाराजच्या जयंतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो गेल्या वर्षी लागतूर जिल्ह्यामध्ये होतो आमदार परभणी जिल्ह्यामध्ये आलो कीर्तन वगैरे करतो मी गायन करतो येणाऱ्या काळामध्ये कधीतरी एकादशीला कीर्तन ठेवा चांगलं कीर्तन देखील करीन ही गॅरंटी तुम्हाला देतो मात्र जात असताना तिच्यानं घडलं तेवढं मला अहो एखादी गोसाई लोक आले तर दाळदा हणून देतात तिकडं गोसाई लोक आले तर नेतात का नाही गोसाई लोक आल्यानंतर तर महाराज खरं सांगणार महाराज तुमच्यानं होता होईल तेवढं तुम्ही मला मदत कराल आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो जय जिजाऊ जय शिवराय जय भारत जय अहिर्या